नमस्कार मित्रांनो, आचारसंहिता काळात या कामावर बंदी असते. कामाची माहिती आहे, प्रत्येकाने नक्की शेवटपर्यंत पहा आणि तुमच्या मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती जास्तीत जास्त नक्की शेअर करा. निवडणूक आयोगाने म्हणजेच इलेक्शन कमिशन लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर केल्या असून एकूण सात टप्प्यात मतदान देशभरातील लोकसभा निवडणुका होणार आहेत. निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्यापासून आदर्श आचारसंहिता लागू होते आणि निकाल जाहीर होईपर्यंत आचारसंहिता लागू राहते. विशेष म्हणजे आचारसंहिता लागू झाल्यावर अनेक उपक्रमावर आणि कामावर बंदी घातली जाते. तसेच आचारसंहिता भंग केल्यास थेट कारवाईला समोर जावे लागते. नेमक्या कोणत्या गोष्टीवर आचारसंहिता काळात बंदी असते हे आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. आचारसंहिता काळात या कामावर बंदी असते. आचारसंहिता काळात सरकार धोरणात्मक निर्णय घेऊ शकत नाही. कोणत्याही योजनेचे उद्घाटन किंवा अंमलबजावणी आचारसंहिता काळात करता येणार नाही. सरकारी कर्मचाऱ्यांची बदली व पदोन्नतींचे आदेश देखील आचारसंहिता काळात काढता येत नाही आहे. निवडणुकीचा प्रचार सहकारी वाहन, कर्मचारी यांचा वापर करण्यास आचारसंहिता काळात मनाई असते. आचारसंहिता काळात धार्मिक स्थळांचा प्रचारासाठी वापर करता येत नाही. निवडणुकीचा प्रचार करताना सभा रॅलीसाठी पोलिसांची परवानगी आवश्यक असते. आचारसंहिता काळात परवानगीशिवाय घर, दुकान, जमीन किंवा आवारात बॅनर व पोस्टर लावता येणार नाही. प्रचारात मुलांचा वापर करण्यास सक्त मनाई असते. पाच फेब्रुवारी रोजी निवडणूक आयोगाने सर्व राजकीय पक्षांना निवडणूक प्रचार लहान मुलांचा वापर करू नये असा सल्ला दिला आहे, ज्यात म्हटले आहे की राजकीय पक्षांच्या नेत्यांनी आणि उमेदवारांनी प्रचारादरम्यान मुलांना आपल्या मांडीवर घेऊन नये, त्यांना वाहनामध्ये बसू नये किंवा रॅलीत सहभागी करून घेऊ नये. निवडणूक आयोगाने मुलांना निवडणूक प्रक्रियेदरम्यान पोस्टर आणि पॉम्पलेट वाटपास वाटप करण्यास, घोषणाबाजी करण्याचे कामे देऊ नये असेही सांगितले आहे. राजकीय पक्षांचे होर्डिंग काढावे लागतील. निवडणूक आयोगाने लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर करताच राज्यात आचारसंहिता लागू होईल. त्यामुळे राजकीय पक्षाकडून सार्वजनिक ठिकाणी लावण्यात आलेल्या होर्डिंग तात्काळ काढून घ्यावे लागते. आचारसंहिता जाहीर झाल्यावर प्रशासनाची परवानगी घेतल्याशिवाय कोणत्याही राजकीय पक्षाला होर्डिंग लावता येत नाही, अन्यथा आचारसंहिता भंग केल्याचा गुन्हा दाखल होतो. मित्रांनो, त्यानंतर रात्री दहा नंतर सभा घेण्यास मनाई. निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर देण्यात आलेल्या माहितीनुसार सकाळी सहा ते रात्री दहा नंतर सार्वजनिक सभा घेता येणार नाहीत. या व्यतिरिक्त मतदान बंद होण्यासाठी निश्चित केलेल्या अठ्ठेचाळीस तासाच्या कालावधीत उमेदवार सार्वजनिक सभा आणि मिरवणुका घेऊ शकत नाही, अशी माहिती इलेक्शन कमिशन यांच्या माध्यमातून स्पष्टपणे देण्यात आली आहे. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.